नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी योजना एक चार दोन हजार पंधरा ते तीन मार्च एकतीस मार्च दोन हजार एकोणवीसपर्यंत महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना ही योजना कार्यान्वित आणली. त्यामध्ये दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीसपर्यंत ज्या शेतकऱ्यांचे कर्ज हे मुद्दल व व्याज याच्यामध्ये दोन लाखपर्यंत जी काय रक्कम गेलेली असेल त्या रकमेत त्या शेतकऱ्यांना मागील चार वर्षाच्या कालावधीमध्ये पावसाळी दुष्काळ, अतिवृष्टीचा मारा व नैसर्गिक संकट या सर्व बाबींमुळे शेतकऱ्यांचे अतोनात पिकांचे नुकसान झाले व त्यामुळे कर्जाचा भरणा करणे हे शेतकऱ्यांना कठीण झाले. त्याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्याची विचारधारा लक्षात घेऊन व शेतकऱ्याचे उत्पन्न व नैसर्गिक संकटाचा सामना शेतकरी हा दिवसेंदिवस कुण्या पद्धतीने करत आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळत नाही, शेतकऱ्याची आणेवारी हे घटलेली आहे. त्यामुळे सर्व बाबींचा सरकारने या संबंधित विचारधारा केली व त्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना ही कार्यान्वित केली दोन हजार एकोणवीसला. डिसेंबर महिन्यात दोन हजार एकोणवीसला ही योजना कार्यान्वित केली व त्यामध्ये एक चार दोन हजार पंधरा ते मार्च दोन हजार एकोणवीसपर्यंत ज्या शेतकऱ्यांचं कर्ज हे थकीत आहे, ज्या शेतकऱ्यांना कर्ज हे भरलेलं नाही, ज्या शेतकऱ्यांचं कर्ज हे पिकाची उत्पादकता न झाल्यामुळे भरू शकला नाही, पुनर्गठन झालं, अशा शेतकरी बांधवांसाठी त्या काळातील मुख्यमंत्र्यांनी ही कर्जमुक्ती योजना दोन लाखापर्यंत सरसकट मुद्दल व व्याज हे माफ करण्यात येईल या संबंधीचा जी आर काढला. तर त्या जी आरमध्ये दोन लाखापर्यंत माफ होईल अशी देखील ते घोषणा केली. पण शेतकऱ्यांचं कर्ज हे दोन लाखापर्यंत असून आणि त्याच्यानंतर अडीच लाख, तीन लाख हे प्रमाणित शेतकऱ्यांचं कर्ज आहे. त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी हे योजना तर कागदावरच होती, पण आम्हा शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ हा बहुतांश शेतकरी हे यांच्या जाचक अटीमुळे अटकले आहे व त्यांना कर्जमाफीचा लाभ हा मिळाला नाही. कारण शासनाचे धोरण व शेतकऱ्याचे मरण हे एक ब्रीदवाक्य आहे, ज्यामुळे सरकार हे शास आपल्या शेतकऱ्यांच्या पाठीवर बसलेलं आहे. त्याच्यानंतर सरकार बदललं, आपले एकनाथ शिंदे साहेब आहे, मागील दोन महिन्याच्या काळामध्येच त्यांनी घोषणा केली की सरसकट आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफ करू. जो कर्जात बुडाला आहे, जो पुनर्गठित शेतकरी आहे, ज्या शेतकऱ्यांचं कर्ज भरलेलं नाही, ज्या शेतकऱ्यांना नवीन कर्ज प्राप्त करू शकेल अशा शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफीचा कर्जमुक्तीचा लाभ देऊ व त्या शेतकऱ्यांना नवीन कर्ज कसं प्राप्त होईल या संदर्भामध्ये उपाययोजना व नियोजन करू. या घोषणेला झाल्या दोन वेळच्या मागच्या व अधिवेशनमध्ये घोषणा केली होती आपले राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब. त्यानंतर आता अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. यामध्ये आपले राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे मांडणार आहे. शेतकऱ्यांचं पुत्र बारामतीकरामधून आलेले हे अजित पवार साहेब यांनी तरी ह्या अर्थसंकल्पामध्ये राज्यातील तमाम शेतकऱ्यांचं अटी शर्ती न लावता शेतकरी ह्या मागील चार ते पाच वर्षापासून पिकाची उत्पादकता न मिळाल्यामुळे कर्जाच्या ओघामध्ये हा वाहत आहे. त्यामुळे सरकार उद्योगपत्यांचं कर्ज हे बिना शर्ती कुठलीही जाचक अट न लावता कोट्यवधीचं कर्ज हे माफ केले जाते. पण आम्हा शेतकऱ्यांचं दोन लाख, एक लाख, दीड लाख, तीन लाखपर्यंत कर्ज, अडीच लाखपर्यंत कर्ज हे माफ करण्यासाठी यांना अटी शर्ती लावाव्या लागते. ते कशासाठी? फक्त शेतकऱ्यांसाठी. ज्या शेतकऱ्यांच्या भरोश्यावर हे निवडणूक लढवतात व निवडणूक लढवून ते सत्तेमध्ये येतात, ते फक्त न फक्त हे जगाचा, आपण जे जगाचा पोशिंदा आहे, जो उभ्या जगाचं पोट भरतो, जो एका दाण्याचे शंभर दाणे करतो, त्याच शेतकऱ्यांच्या भरोश्यावर सत्ता स्थापन करतात आणि त्यानंतर त्याच शेतकऱ्यांचा कर्ज माफ करण्यासाठी यांना दोन दोन चार चार वर्षाचा कालावधी लागतो. सत्ता पलटते पण कर्जमाफीचा विषय तसाच्या तसाच हा स्थगित राहतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता अर्थसंकल्पामध्ये किती लाख शेतकऱ्यांचं कर्ज हे राज्य सरकार हे माफ करणार आहे आणि किती कोटीची तरतूद हे शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भामध्ये करणार आहे, याकडे समस्त राज्यातील शेतकऱ्यांचं लक्ष हे अर्थसंकल्पीय अधिवेशनाकडे लागलेलं आहे. सरकार हे खरंच आपल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी असेल तर त्यांनी समस्त शेतकऱ्यांचं कर्ज हे माफ करावं, कोणतीही जाचक अट न लावता. ज्याप्रमाणे उद्योगपत्यांचं कर्ज हे माफ करतात त्याचप्रमाणे सामान्य शेतकऱ्यांचं, शेतकरी वर्गाचं, शेतकरी पुत्राचं कर्ज हे माफ करायला हवं.
एका शेतकऱ्याची कमेंट आहे, दोन हजार सोळामध्ये दोन लाख रुपये कर्ज होतं, आज दोन हजार त्यामध्ये योजना आणली होती की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल. त्यापासून तो शेतकरी कर्ज हे भर कर्जाची भरणा केली नाही, ज्यामुळे पिकाची उत्पादकता झाली नाही व कर्जाची कर्जमाफीची घोषणा सुरू होती. आज होईल, उद्या होईल, ह्या सरकारमध्ये होईल, त्या सरकारमध्ये होईल. आज दोन हजार चोवीसमध्ये त्या शेतकऱ्याचं कर्ज आहे चार लाख रुपये, दोन लाखाचा सरळ डबल झालेला आहे. असा शेतकरी मित्रांनो, त्यामुळे कमेंट आहे त्या शेतकऱ्याची. तर आपण बघूया या अधिवेशनामध्ये की कितपत शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळतो किंवा हे आकडेवारी सरकार क्या कोणत्या संबंधित वा टाकतात, त्या संबंधीचा संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर देत राहू. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.